नमस्कार, मी नाना आहिरे, आवाज एन न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. बघूया आजची महत्त्वाची बातमी. मनमाडला प्रेरणाभूमी घोषणेसाठी आंबेडकरी जनतेचे लक्षवेधी धरणे आंदोलन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ करण्यात आले धरणे आंदोलन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी आश्रम या वसतिगृहास प्रेरणाभूमी म्हणून शासकीय मान्यता देण्यात यावी. या ठिकाणी भव्य राष्ट्रीय स्मारक व शैक्षणिक केंद्र उभारण्यात यावे. 17 नोव्हेंबर हा दिवस प्रेरणा दिन म्हणून शासकीय स्तरावर साजरा करण्यात यावा. या प्रमुख मागण्यांसाठी आज नाशिकच्या मनमाडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ शासनाचे लक्ष वेधण्यासाठी या धरणे आंदोलनाचे आयोजन करण्यात आले होते. हे आयोजन प्रेरणाभूमी विकास कृती समितीच्या वतीने करण्यात आले. या धरणे आंदोलनात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू डॉक्टर अक्षय आंबेडकर, शाहीर संदेश उमप, वृत्तपत्र दैनिक सम्राटचे कृणाल कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतः या वास्तूचे भूमिपूजन आणि उद्घाटन केले आहे. या ऐतिहासिक इतिहासाचे साक्षीदार होण्यासाठी व इतिहास घडवण्यासाठी मोठ्या संख्येने आंबेडकरी अनुयायी या ऐतिहासिक लढ्यामध्ये सामील झाल्याचे पाहायला मिळाले. महाराष्ट्र शासनाने प्रेरणाभूमी हे नाव द्यावे अशी मागणी यावेळी प्राध्यापक अक्षय आंबेडकर यांनी केली आहे.
काय लिहिलंय माहितीये? या देशातील अस्पृश्य समाज.
जय भीम. मी अक्षय दिलीप आंबेडकर. आज मनमाड या ठिकाणी मी उपस्थित राहिलोय 15 सप्टेंबर 2025 रोजी. प्रमुख मागणी ह्या शहराची, या मनमाड शहराची काय आहे, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी आश्रम याला पहिले तर प्रेरणाभूमी हे स्थान शासनामार्फत डिक्लेअर केलं पाहिजे. दुसरं, 17 नोव्हेंबर हा प्रेरणा दिन म्हणून साजरा केला पाहिजे, हे शासनामार्फत झालेलं पाहिजे. या मनमाड वासांचा जो विकास आहे, जो थांबलेला आहे, खूप स्लो ग्रोथ आहे, त्या स्लो ग्रोथला कुठेतरी चालना देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं प्रेरणाभूमी डिक्लेअर केल्या गेल्या मला वाटतं खूप लोकांचे, ह्या जगभराचे जे लोक आहेत त्यांचं ह्या मनमाड शहरावरती लक्ष वेधलं जाईल आणि नक्कीच या मनमाड शहराला आर्थिक बाजूने मदत होईल. त्या आर्थिक बाजूच्या मदतीने आपण इथे स्कूल, कॉलेजेस, मोठे मोठे इन्स्टिट्यूट, ज्या 3 एकरची जागा आहे, महाराष्ट्र शासनची असू दे, आपल्या कमिटीची जागा असू दे, या जागेवरती मोठे मोठे हॉस्पिटल, मोठे मोठे इन्स्टिट्यूट, ज्या ज्या वसतिगृह बांधता येईल, याच्यानी ह्या मनमाडचा, या महाराष्ट्राचा, या देशाचा विकास 100 अँड 100% होईल. महाराष्ट्र या मनमाडचं नाव कशामुळे फेमस आहे, तर हे जंक्शन आहे त्यामुळे फेमस आहे, राईट. माझं अशी आमची प्रमुख मागणी आहे, कृती समितीची ही मागणी आहे, प्रेरणा कृती समितीची, की आम्हाला 17 नोव्हेंबर प्रेरणा दिन दुसरी मागणी आहे की आम्हाला लवकरात लवकर प्रेरणाभूमी हे नाव या स्थानाला, या मनमाड शहराला, त्या ऐतिहासिक वास्तूला डिक्लेअर करावं महाराष्ट्र शासनतर्फे. ते झाल्या झाल्या या महाराष्ट्राचा, या देशामध्ये मनमाडचं नाव खूप जास्त आंतरराष्ट्रीय स्तरावरती झलकलं जाईल. कुठे ना कुठे जी एक विकासाचा प्रॉब्लेम जो थांबलेला आहे मनमाडमध्ये, तो आंतरराष्ट्रीय दर्जावरती येईल आणि मनमाडचा विकास होण्यापासून खूप मदत होईल या प्रेरणाभूमीतून. एवढीच प्रामुख्याने मागणी करतो. मला निश्चितच वाटतं की आपले राज्याचे CM Devendra Fadnavis साहेब असो किंवा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार असो किंवा या राज्याचे पालकमंत्री असो, या सगळ्यांचा सहभाग पॉझिटिव्ह रिप्लाय आहे आणि लवकरात लवकर आपण शासनाला आम्ही निवेदन देणार आहोत. आणि पुढच्या वर्षी 75 वर्षे पूर्ण होत आहेत, तर त्यांचा जीर्णोद्धार पण करायचा आहे, ती डेव्हलपमेंट पण करायची त्या बिल्डिंगची. मला वाटतं हे शासन लवकरात लवकर करेल, ही प्रमुख मागणी आपल्या सगळ्यांची आहे. आणि नक्कीच ह्याच्यात पूर्ण मनमाडवासियांचा आज सहभाग दिसलेला आहे. अक्षरशः 500-600.